बाई इथंच वेळा टाकला होता मी, कुठं गेला काय माहिती. गवत कापायचं होतं एक तर. कुठं गेलं काय माहित. सापडाना पण नाही. बाई हे काळं बेंद्र कशाला आला असेल बरं इकडं. याला बघितलं का अख्खा दिवस माझा बोर जातो. चावटवाने बोलायला येतो इथं.
काय होईन?
काय म्हणता भाऊजी?
काय नाही, कशाला आलत?
आले तिथं गवत कापायला.
हा, गावात का आलं का होईन?
नाही ना, तेच कापायचं होतं, मी वेळ शोधते.
मग देव कशी होतो?
इथं राहू दे, शोधते मी. कशाला आले तुम्ही इकडं?
आलो फिरत फिरत, म्हणलं तुमच्या ही गाठ घ्यावं.
हा, तुम्हाला तर काम धंदे नाही, कुत्र्यावानी नुसतं इवळत फिरतं गल्लीमध्ये.
वहिनी, कामधंदा असतात, पण तुमच्यासाठी कामधंदा माग सोडून येतोय.
कशाला माझ्यासाठी काम धंदे सोडता? करायचं ना तिकडं.
काय होते त्याला एक दिवस सुट्टी असली म्हणजे.
काय होतंय? पण अक्कल आहे का? काम धंदे करावं, काय नुसतं बुरकाळत बसतं इकडं तिकडं.
काय सांगू वहिनी तुम्हाला, लहानात चाललेलं समोर तुम्ही दिसला म्हणून थांबलो इथं. आणि तुम्हाला बघितल्याशिवाय पाऊल कुठं पुढे पडतंय मग. पहिली तुमची केवढी मोठी एवढी केस होती अशी लांब, तुमच्या चिकूची शेंडी बालिका झाली हो.
काय म्हणताय तुम्ही?
चिकूची चिकूची शेंडी बाली कशी झाली?
काय? त्या बा.
अहो, चिकूची शेंडी बालिका झाली.
आ, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
काय बोलतोय म्हणजे चिकूची शेंडी बाली कशी झाली?
फटकाच लावीन मी आता बरं का, परत बोलले तर असं.
अहो, चिकूची शेंडी बाली कशी झाली?
काही येड लागलंय का? काय बोलताय तुम्ही?
काय बोलतोय म्हणजे चिकूची शेंडी बाली कशी झाली?
कोणती शेंडी?
अहो, चिकूची शेंडी बाली कशी झाली?
तुम्ही काय म्हणले भाऊजी? काय कळतंय का तुम्हाला काय बोलताय?
अहो, पहिले तुमची किती क्यूट केस होती, किती मोठी केस होती, आता एवढीशी लहान कशी काय?
हा मग.
तुमचं कौतुक करतोय मोखाल, मी काय बोलन का?
हा,
आणि तुम्ही रागावला तर लय क्यूट दिसत, लय छान दिसत.
तुम्हाला कळतंय का पण भाऊजी तुम्ही काय म्हणताय?
काय बोलतोय, चिकूची शेंडी कसली क्यूट दिस.
त्या बातरीत पण तुमचं तेच चालू आहे अजून.
आता काय बोललो वहिनी, राग यायला एवढं काय झालं?
मग तुम्हाला कळतंय का काय बोलताय तुम्ही?
काय बोलतोय तेव्हा चिकूची शेंडी बालिका झाली.
आता मार खाशाल बरं का तुम्ही माझ्या हातचा, लय मारीन मी तुम्हाला परत हा शब्द बोलले तर.
आता मला काय राग येतोय तुम्हाला कचक्यानीच, मी काय केलंय का तुम्हाला?
मग राग येण्यासारखं बोलताय तर मग राग नाही येणार का?
पहिले केस किती बाले होती, मऊ मऊ मऊ, आता ही अशी झालं तेवढीशी लहान केल्या तर काय कोण प्रेम करेन का तुमच्या?
ते जाऊ दे सोडा, प्रेम कोण करीन कोण नाही, माझा नवरा आहे तिथं. आणि तुम्ही काय बोलत बसली इथे येऊन? हा,
वहिनी तुमची नाही तर कोणाची चेष्टा करायची? तुम्हीच एक आहे की तुमच्यापाशी मी सारखं असतो इथं.
मी अशी कोणती चेष्टा आहे भाऊजी तुमची? कळतंय का तुम्हाला काय बोलताय काय?
तुम्ही मला समजून घेता म्हणून तुमच्यापाशी येतो.
मग समजून घेते म्हणून असले बोलत बसता काय इथे येऊन?
काय केलंय मी? फक्त एवढंच बोललो, चिकूची शेंडी लय तुमची बारी.
या बा भाऊजी, आता मी शेवटचं सांगते तुम्हाला, हे शब्द बोलू नका.
अहो खरंच चिकूची शेंडी लय.
केव्हाचे ऐकून घेते म्हणून काय इथं बोलायला बसले काय तुम्ही? हा,
काय वहिनी असं गोड बोलतोय तुम्हाला तरी तुम्ही माझे कॉलर धरताय.
काय गोड बोलताय तुम्ही? तुम्हाला काय आलतू फालतू वाटले का इथे येऊन असले घाण शब्द बोलताय तुम्हाला?
तुम्ही माहिती मला आलतू फालतू नाही, तुम्ही बोलता तीच माझ्यासाठी लय.
हा मग.
पण तुमची चिकूची
त्या बाई परत ते चालू, परत ते चालू. हम्म? इथं येऊन काय म्हणतोय कळतंय तुला?
पण तुमच्या चिकूची
अरे जाय तू काळ तोंड्या.
पण तुमच्या चिकूची शेंडी लयच बारीक.
आता दगडच टाकते याच्या डोक्यात मी. जातो का नाही तू आता?
अहो दगड लागन की काय, तुम्हाला चांगलं नाव असून तुम्ही आम्हाला सांगताय.
जा इथून. कळतंय तुला काय बोलतोय काळ तोंड्या? निघ इथून.
तुमच्या चिकूची शेंडी लयच बा.
या बाय मी आता दगडच फेकून मारीन बरं का तुला परत जर हे बोललं तर तू.
काय वहिनी तुमचं कौतुक करतोय तुम्ही,
हा काय कौतुक करतोय थोबड तोंड्या? हा तुझा मुर्दा बसशील.
काय केलंय?
तुझं काय बोलतोय मला तू? केव्हाच ऐकून घेते. हा उचलली जीभ लावली टायला.
अयो अयो
काय पण बोलतोय का? हम्म? काय बोलतोय तू मला इथे येऊन? हा तुला आलतू फालतू वाटले की नाही अरे?
अयो
हम्म? हम्म? बोलशील का परत? बोलशील?
अयो,
बोलशील का? हा
अरे काय झालं, काय झालं, काय झालं?
चांगलं बोलायचं जमानाच नाही राहिलं.
ओ काय झालं, काय आणताय त्याला?
विचारा ना त्याला तो काय म्हणतोय इथे येऊन.
सचिन भाऊ काय सांगू तुम्हाला, मी फक्त चिकूची शेंडी म्हणलं ना असं आणायला.
अयो काय बोलला? हा ना याला याच्यात
अयो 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 अयो
मारा त्याला, मारा त्याला अजून.
लाज वाटते का तुला, होय? हा
अहो केव्हाच येऊन ते शब्द बोलतोय मला.
नाही नाही नाही, तुम्ही नाही याला तर आता आहे ना, तू उभा राहा, उभा राहा, तू उठ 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 बरं, उठ उठ. हा? लाज वाटते का?
अक्कल आहे त्याला बोलायची?
लाज वाटते का? होय? हा?
हा
काय बोलाव कळतं का तुला? होय काय बोलला तू?
अहो सचिन भाऊ, पहिली एवढी केस होती आणि एवढीची चिकूची शेंडी.
मारा त्याला अजून, कुतवा त्याला चांगलं.
अरे का म्हणून आणता?
अयो
काय चुकलं त्याचं?
अरे काय बोलतय ते, काय बोलतय?
उभं राहा. काय म्हणला?
काय बोललोय मी भाऊ, फक्त चिकूची शेंडी म्हणलोय आणि मला आणतात.
तेव्हा अजून पण तेच म्हणतोय.
अरे ती बोबड आहे ती.
अरे बोबडे पण काही कसं बोलतय?
काय म्हणत होता रे?
कुठं काय त्यांची चिकूची शेंडी.
काम धंदा सोडून इकडे आलाय, तुला कळत नाही का? हा
कामधंदा सोडून आणि इथं काय पण बोलत बसला माझ्यासोबत.
काय बोलतोय ते?
काय सांगू भाऊ तुला, वहिनीला फक्त एवढं म्हणलं की तुमची एवढी केस आहेत आणि ते आम्हाला आणतात असं असं करतात.
हा ते केस असं सांगत होता राव, तुम्ही पण लगेच नाही ऐकाय, गैरसमज झाला आणि तुम्ही नुसतं कुठे आहे माझ्या भावाला.
केसाची शेंडी,
चिकूची शेंडी,
तिकडची केस म्हणत होता त्यो, तिकाडी हिकाडी.
ती कुडच्या केसाची शेंडी.
हा म्हणजे एवढी लांब
हा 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 असं.
अरे
केस होते या बाईची, आता ती एवढी एवढीशी झाली म्हणजे तिकडची केस बोबड आहे ती.
चिकूची शेंडी,
अरे बस ना आता, कळालंय त्यांना, कळालंय.
अरे पण तुला काय करायचंय कोणाच्या शेंड्यांचं? हा
हा ना, खाल्ला ना मार आता त्यांनी.
तर जाऊ दे आता,
हा? जाऊ दे मरू दे.
तुला पण अक्कल नाही इथं बसला काम चालू सोडून.
चिकूची शेंडी,
त्या बाय
चल.
पळ तिकडे.
चिकूची शेंडी,
बोबडा कुठचा येडाचे.
चिकूची शेंडी, चिकूची
हो पुढं.
माझा विळा कुठं पडला इथं काय माहिती.
चिकूची शेंडी, चिकूची शेंडी.
काम धाम नाही तुला काय.
बाई बोबड्याने फुकटचा मार खाल्ला. येडा नाही तर काल यायचं इथं बरं. तर विळा सापडा ना मला, विळा कुठं ठेवलं काय माहिती. वाईट वाटलं बिचाराला मारलं, पण आता काय शब्द त्याचे गैरसमज झाला मला शब्दांचा. जाऊ द्या मरू द्या, काळ तोंड आहे त्या लायकीचा.